आणि थर्ड रेड गडप संघाची. पाहूया, चढाईला लढाई करायच लागेल.
हे आपणास जे भव्य दिव्य पटांगणावर दिव्य रोषणाई, साऊंड सिस्टीम तसेच हे भव्य असे व्यासपीठ दिसत आहे, त्याचे प्रोप्रायटर कमलाकर म्हात्रे, कमलाकर म्हात्रे यांचे ही विद्युत रोषणाई, जनरेटर, व्यासपीठ यांनी सुद्धा अतिशय माफक दरात आम्हाला ही व्यासपीठ आणि रोषणाई उपलब्ध करून दिली. असे आमचे कमलाकर म्हात्रे यांचा सुद्धा सन्मान होणे गरजेचं आहे. कमलाकर म्हात्रे आपण कुठे असाल, आपला आपण सन्मान स्वीकारायचा आहे. कमलाकर म्हात्रे.
चढाईसाठी ऋतिक गडप संघाच्या पटांगणात. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात मध्येच हुलकावणी देण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर अशी चढाई,
नाही हो, प्रेक्षकांना अशी मजा नाही. सेमीफायनलची लढती सुरू आहेत. खेळाडूंनी जरा प्रेक्षकांना आनंद घेता येईल असा खेळ दाखव. एकीकडे वाशी विभागाचा मातब्बर संघ वायसू तोडांगी, गडप विभागाचा श्रीराम गडप, Navatarun Karavi तसेच शिर्की विभागाचा गणेश शिर्की अशा या चार संघांमध्ये सेमीफायनलच्या लढती सुरू आहेत. आणि शिर्कीचा उत्कृष्ट असा चढाईपटू सिद्धार्थ, त्याला प्रत्युत्तर Navatarun Karavi संघाचा मिथुन मोकल. वायसू तोडांगी संघाचा हा जितेश चढाईसाठी येतोय. जितेश.
सुंदर अशी पकड मिथुन मोकल याला. मित्रांनो, गेम दाखवा जरा, पब्लिक आपल्या खेळाची प्रतीक्षेत आहेत. सामने सेमीफायनलचे आहेत. रसिक प्रेक्षक आपल्या खेळाच्या प्रतीक्षेत आहेत.
सुंदर अशी लात मारून गडी टिपलेला आहे. ग्राउंड नंबर एक वर विश्रांतीसाठी सामना थांबलाय. सात बारा असा गुणफलक जितेश चढाईसाठी वाईस टोळंगी संघाकडून. पाहूया आणि अतिशय सुंदर अशी चढाई, एक गुणाची कमाई करून. इथे सुद्धा राज पाटील यांनी एका गुणाची कमाई. पुन्हा एकदा चढाईसाठी राज. संत असे सामने चालू आहेत. आणि चढाईसाठी सिद्धार्थ. पाहूया, मध्येतच फुलकावरी देण्याचा प्रयत्न आणि आणि चढाईसाठी मिथुन मोकल. आणि थर्ड रेड आणि पाहूया आणि सुंदर अशी पकड.
टी शर्ट दिली अंपायर टी शर्ट.
अरे टी शर्ट दिली.
आणि सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे.
अरे काय तू मांडवली करतोस का काय? हो भाऊ,
अतिशय संत असा सामना चालू आहे. प्रेक्षक आपल्या खेळाच्या प्रतीक्षेत आहेत. सेमीफायनलचे सामने आहेत,
मांडवलीच करा.
पण सामना सुरूच होणार.
तो आमचा यारच आहे.
सामनाधिकारी ग्राउंड नंबर एक चा स्कोर
सामनाधिकारी क्रीडांगण क्रमांक एक स्कोर सांगा. सामनाधिकारी Navatarun Karavi सात आणि गणेश शिर्की चार.
आणि गीतेश पाटील याला सुंदर अशी पकड
या कारण ए घुमो सिद्धू.
आणि वायसू तोरांगीकडून सुद्धा सुंदर अशी पकड. चढाईसाठी राज.
राकेश अमरचंद म्हात्रे आमचे विशेष सत्कार मूर्ती, ज्यांनी इथं मोलाचं सहकार्य केले असे आमचे राकेश अमरचंद म्हात्रे, त्यांनी सुद्धा त्यांचा सत्कार, विनोद म्हात्रे त्यांचा सत्कार द्यायचा आहे.
आणि
चार
विनोद म्हात्रे त्यांचा सत्कार करायचा आहे.
चार
चला राकेश अमरचंद म्हात्रे ज्यांनी आमचं या सामन्यांकरता मोलाचं सहकार्य केले असे राकेश अमरचंद म्हात्रे त्यांचा सन्मान होतोय.
ए ए अंपायर, ओय त्याला दोन अजून देस येरा. हो त्याला दोन दिवस अजून येडेला. ओय अरे मस्त बेटा, बाहुली बादशाह.
राकेश अमरचंद म्हात्रे यांचा सन्मान होतोय झुंजार क्रीडा मंडळातर्फे, ज्यांनी आमच्यासाठी मोलाचं सहकार्य केले असे आमचे राकेश अमरचंद म्हात्रे.
आणि पाहूया
ओय एकच आहे नाही काय दोन आहेत का पाच आहेत? आता सांग. हा हो गप, मगाशी तो काय बोलला दोन आहे.
दोन गुणांची कमाई.
गप बस, गप बसायचं काम नाही. मारला तर मारला, मारला तर दिला ना काही. वराष्ट्रामध्ये वाढायला लागतोय, मॅच माझी आहे. हा काय कोण बाहेर काढतंय? बाहेर कुठं काढतो तुम्हाला? तत्कार आता नाव घेते.
थर्ड रेड ओढांगी संघाकडून पाहूया. साहसिक असा पवित्रा उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात मदतच हुलकावणी देण्याचा प्रयत्न. पाहूया, अतिशय सुंदर अशी चढाई आणि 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 उत्कृष्ट अशी पकड. आणि इकडे मात्र लोणाचा बोजा शिर्की संघावर. थोडासा अडचणीत शिर्की असा संघ, पण सिद्धार्थ जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत मॅच मध्ये चुरस होणार. प्रेक्षक आपल्या खेळाच्या प्रतीक्षेत आहेत. सेमीफायनलचा सामना आहे, चुरस होणार. चढाईसाठी ऋतिक आणि आणि
चला ही व्यासपीठासमोरील समोरील प्रेक्षक बाजूला कडे संजय म्हात्रे, संजय म्हात्रे व्यासपीठावर सन्माननीय मान्यवरांना सामने दिसत नाहीत, यांना बाजूला करायचं आहे. संजय म्हात्रे.
शिर्की संघाकडून सुंदर अशी चढाई, दोन गुणांची कमाई. आणि पुन्हा एकदा राज. पाहूया राज. आणि जितेश पाटील चढाईसाठी.
गडप संघाचा बलदंड शरीर असलेला असा खेळाडू पाहूया. दोनच गुणाची कमाई. पुन्हा एकदा चढाईसाठी जितेश आपल्या संघासाठी वारंवार चढाया. रायगड जिल्ह्याचं नेतृत्व केलं असा जितेश पाटील आणि मला असं वाटतं एका गुणाची कमाई. पुन्हा एकदा गडप संघाचा असा खेळाडू पाहूया आणि आता मात्र दोन गुणांची कमाई. अतिशय सुरेख अशी चढाई.
गणेश शिर्की फक्त कर्णधार, फक्त कर्णधार बोलेल. कृपया विनंती आहे, सामनाधिकारी निर्णय घेतील.
आणि पाहूया पाहूया काय होतंय.
आणि जितेशला क्षेत्ररक्षण झालंय. अतितटीच्या लढतीत क्षेत्ररक्षण झालंय. विनंती आहे, कुणीही क्रीडांगणात जायचं नाही. संघ प्रशिक्षक विनंती आहे, प्रेक्षकांना आपण बसून घ्यायचं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे. ओढांगी संघ, प्रेक्षकांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे. कुणी उठायचं नाही जागेवरून. हे पहा, आपणास विनंती आहे.
ए हसतय बघ अंपर. हो अंपर. हो तू पण या काय करतोय मोबाईल? हसू शकतो कबड्डी कबड्डी मी पण ए हसू शकतो मी. आम्हाला आउट का देतो मी? हा? असा निर्णय आहे का? हसतोय हसला तरी चालतंय काय? एंट्री मध्ये हसलं तरी चालतंय काय? चॅनल सरला सांगायला लागलं. चॅनल सरला सांगतो. ए धर. हाय हाय बेटा. चॅनल सांगतो असलं तरी चालतं का कबड्डी? हा मारतील नाही पंचाना. अरे पंचान मार मारत खावा घालून. ए एकच आहे टाइम कल्पेश, एकच आहे टाइम. ए एकच आहे, एकच. नाही नाही नाही. ए नाही घेतलं, एकच आहे. जा तिकडे मार्क बघायचा पंचाना. हो घुमवलं ना.
मित्रांनो, स्पर्धा अतिशय सुंदर अशी चालू आहे. आपलं सहकार्य खूप मोलाचं आहे. आतापर्यंत आपलं सहकार्य, आपल्या सहकार्याने जी स्पर्धा संपन्नकडे वाटचाल करत आहे, आताही सुद्धा आपल्या सहकार्याची गरज आहे.
चला प्रेक्षकांनी सर्वांनी बाहेर व्हायचं आहे. प्रेक्षकांनी क्रीडांगणातून बाहेर व्हायचं आहे. सामनाधिकारी आपला निर्णय द्या. जो काही निर्णय असेल तो अंतिम राहील. सामनाधिकारी आपला निर्णय आपण द्यायचा आहे. प्रेक्षकांनी बाहेर व्हायचं आहे. चला, सामनाधिकाऱ्यांचा जो निर्णय असेल, जो दिलेला निर्णय आहे तो मान्य करावा लागेल. सामनाधिकाऱ्यांनी जो निर्णय दिलेला आहे तो मान्य करावा लागेल. प्रेक्षकांनी बाहेर व्हायचं आहे. चला प्रेक्षकांनी बाहेर व्हा. सामनाधिकारी सामना सुरू करा. चला प्रेक्षकांना विनंती आहे, आपण क्रीडांगणातून बाहेर व्हायचं आहे. चला क्रीडांगण खाली करून घ्या. हे पहा, जो निर्णय झालेला आहे, सामनाधिकाऱ्यांनी जो निर्णय दिलाय तो मान्य करावा लागेल. चला झुंझार क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू क्रीडांगण रिकामं करून घेते. चला मी पुन्हा पुन्हा सांगतोय, सर्व प्रेक्षकांनी क्रीडांगण नंबर दोन खाली करून घ्यायचं आहे.
सामनाधिकारी दोन्ही कॅप्टनना घ्या. झुंझार क्रीडा मंडळाचे खेळाडू व सामनाधिकारी दोन्ही कॅप्टनना घ्या. चला, क्रीडांगण खाली करून घ्यायचंय. आपल्या गावातीलच काही लोक आहेत, खाली करून घ्या क्रीडांगण.